नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर रिसेंटली माझा जो जुना मोबाईल होता, ज्यातनं मी आत्ता सध्या रेकॉर्ड करतो आहे, तर ते जे मोबाईल आहे तर ते म्हणजे एकदम फुटलं आहे, त्याचं डिस्प्ले वगैरे बाहेर आलं. तर त्यासाठी मी रिप्लेसमेंट म्हणून एक दुसरा मोबाईल इथं मागवला आहे. हे फ्लिपकार्टवरनं मागवलेलं होतं मी, ठीक आहे. तर एक 2 ते 4 दिवस झाले हे मागवलेलं होतं आणि ते डिलिव्हर आज झालं, ठीक आहे. तर त्याचं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. ओके, तर जे मी प्रोडक्ट मागवलं आहे तर ते आहे OnePlusचं. याची रिलीज इयर होती I think around 2023 काहीतरी होती. ओके, तर हे जे प्रोडक्ट आहे तर ते आहे OnePlus Nord CE 3 Lite 5G. Okay, तर याचं पूर्ण जे म्हणजे डिस्क्रिप्शन आहे तर ते इथं तुम्ही बघू शकताय. ओके, ठीक आहे. तर हे आता आपलं अनबॉक्सिंग झालेलं आहे. तर स्टार्टिंगला असं OnePlusचा असा हा लोगो येतो आहे. ओके, यामध्ये काय आहे बघूया. यामध्ये हे मोबाईल आम्ही ऑलरेडी इथे अनबॉक्स एकदा केलेलं होतं, त्यामुळे मोबाईल असा उलटं ठेवलेला आहे. अरे बस के बाबा, हां, आता हे आता सरळ झालं, ठीक आहे. तर यामध्ये काय आहे आपण बघून घेऊया. यामध्ये काय काय, अरे कवर पण आहे की यात, ठीक आहे. तर त्याच्यानंतर हे काय येतं आहे, कॉंग्रॅच्युलेशन ऑन पर्चेसिंग न्यू, काय काय आहे यात ते काय वाचायला आपल्याला वेळ नाही आणि रस पण नाही. आणि ते हे रेड केबल क्लब म्हणून काहीतरी कार्ड आहे बाबा यात दाखवला आहे. हे आता हे scan to claim your welcome benefits असं काहीतरी दाखवलं आहे, तर त्यांचं त्यांनी दाखवतात. हे काय वाचण्यात आपल्याला रस नाही. हे बघा, हे सगळं जे काय आहे ते जाऊ दे, एवढं वाचायचं नाही. आणि हे आपल्याला एक ते कवर पण देतात, ठीक आहे. म्हणजे बाय डिफॉल्ट I think हे बॉक्सवरनं बरोबर येते. ओके, आणि याच्यात काय आहे, हे सिम इजेक्टर पिन आहे. हे जे पिन आहे ते सिम इजेक्टर पिन आहे, ठीक आहे. तर हा आपला हँडसेट आहे. ओके, इथे तुम्ही पाहू शकताय हे काही दोन कॅमेरा असतील, इथे त्याचं काय काय आहे कोड वगैरे आहेत. आणि हे आपला अजून मी याला ऑन नाही करायला. आता हे दोन व्हॅल्यूमचे बटन, हे सिम इजेक्टर आहे. ओके, हे लॉक काढायला इथे ही एक सिस्टीम आहे, ठीक आहे. तर हे झालं. याचं काहीतरी डिस्क्रिप्शन बघा. अरे चार्जर पडला. तर हा असा हँडसेट आहे बघा, तुम्ही पाहू शकता. ओके, म्हणजे जो माझा प्रिव्हियस फोन होता तर त्याच डायमेन्शन म्हणजे ह्या स्क्रीनच्या रेंजमध्ये तो आलेला आहे. त्याच्यानंतर याच्या अगोदर मी असं उलटं बॉक्स करताना हे चार्जर पडलेले आहे. यामध्ये आपल्याला हे 80 वॅटचं USB charger येते. ओके, तर यामध्ये स्विचिंग पॉवर सप्लाय वगैरे वगैरे मॉडेल नंबर इथं आहे, तुम्ही पाहू शकताय. ओके, 80 वॅटचा हा चार्जर आहे आणि त्याच्याबरोबर ही एक सी टाईपची रेड केबल आहे. अजून याला आपण खोललेलं नाही, म्हणजे बऱ्यापैकी नंतर आपण त्याला खोललं. आणि त्याच्यानंतर या बॉक्समध्ये काहीच नाही, हे काढायला बघितलं पण ते आलं नाही, ह्याच्या खाली काहीच नाही, ठीक आहे. तर नॉर्मल पाहायला गेलं तर आपल्याला याच्यामध्ये काय काय भेटते, जे मेन मेन प्रोडक्ट्स तुम्हाला दाखवतो इथं. ओके, ह्याला खाली ठेवत नाही, ह्याला राहू दे आज एक दिवस असंच.
तर हे आहे टोटल याचं. ह्याच्यामध्ये आपल्याला सिम इजेक्टर पिन एक भेटते, त्यानंतर मेन आपला हँडसेट झाला तो, त्यानंतर केबल आणि त्यानंतर हा 80 वॅटचा चार्जर आणि सगळ्यात शेवट म्हणजे हे जे बाय डिफॉल्ट आपल्याला त्यांच्याकडून कवर भेटलेलं आहे. ठीक आहे. मग याच्याबरोबर आम्ही काय केलं, हे आम्हाला आपल्याला आयडिया नव्हती की बाबा कवरसुद्धा भेटेल, त्यासाठी आम्ही एक एक्स्ट्रा म्हणजे कवर मागितलेला आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. त्यानंतर हे आम्ही एक्सटर्नल एक म्हणजे बॅक कवर मागितलेलं होता. हे आपल्याला आयडिया नव्हती की बाबा यामध्ये बॅक कवर येईल असं, पण आलं. आता हे जे आहे ही कंपनी म्हणजे एक्सटर्नल आहे, हे काहीतरी मिवीरची काहीतरी आहे. ओके, तर हे सुद्धा मी अनबॉक्स करतो आहे. आणि हे मोबाईल म्हणजे आज मोबाईल आला आहे, पण हा जो कवर आहे तर हे जे कवर आहे तर ते 2 ते 3 दिवसा अगोदर आले. ओके, तर हे स्पेशली डिझाईन केलं आहे, इथं तुम्ही पाहू शकताय फॉर OnePlus CE 3 Liteसाठी. Okay, हे स्पंज आहे आपलं आणि हे हा नॉर्मल असा याला बॅक कवर आहे. ओके, इथे तुम्ही पाहू शकताय, इथं हे पारदर्शी आहे आणि जे काही जर OnePlusचं सेटअप आहे. आता डिरेक्टली मोबाईल ऑन न करता आपण इथं डिरेक्टली आतमध्ये इथं टाकून बघूया. हां, बरोबर बसलं आहे. हे तुम्ही बघू शकता इथं पाठीमागं, इथं सुद्धा हे कॅमेऱ्याचा अँगल वगैरे इथं व्यवस्थित बसलेला आहे. ब्राईटनेस म्हणा, हे काय आहे मला पण माहीत नाही, हे बहुतेक मायक्रोफोन असेल. ओके, त्यानंतर इथं 3.5 mm जॅकचा आपल्याला हेडफोन, हा आहे मायक्रोफोन, हे आहे C टाईपचं चार्जर, हा आणि हा आपला साऊंड. ओके, हाताला सुद्धा बसताना एकदम बरोबर बसतं आहे, म्हणजे असं काय एकदम लूज पण होत नाही, बरोबर फिट बसलेला आहे की जेणेकरून हाताला सगळं व्यवस्थित होईल. ठीक आहे, तर हे आता आम्ही डिरेक्टली चालू करतो. ठीक आहे, तर आत्ता आपण हे मोबाईल ओपन केलं आहे, म्हणजे ऑन केलेलं आहे. तर UI म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला सेटअप आधी विचारता येते की बाबा UI कसलं पाहिजे. तर इथं बटन्सचं सेटअप मी तर ऑलरेडी सिलेक्ट केलेलं आहे, कारण जे माझं जुनं मोबाईल होतं तर त्यामध्ये बटनचं सेटअप होता, तर तेच कंटिन्यू मी पुढं करायचं म्हणजे चूज केलं. ठीक आहे, तर इथं UI पण तुम्ही बघू शकता, एकदम जरा स्मूथ वाटत आहे. ओके, त्यानंतर इथं वेगवेगळ्या प्रकारचं ते OnePlusचं वगैरे ॲप्लिकेशन तुम्हाला इथे दिसतील, तर ते आपण आता यूज नाही करणार, ते नंतर आपण हे करायचं होतं. ओके, तर हे होतं टोटल आपलं एक नॉर्मल ओव्हरव्ह्यू. त्यानंतर म्हणजे आपल्याला काय काय भेटलं या बॉक्समध्ये, तर हे चार्जर झालं, हा बाय डिफॉल्ट हे कवर झालं. ओके, त्यानंतर हे सिम इजेक्टर टूल झालं आणि हा मेन म्हणजे आपला हँडसेट. ओके, तर याच्यानंतर मी याला काय करणार आहे, एक गोरिल्ला ग्लास बसवून घेणार आहे की जेणेकरून म्हणजे ज्यावेळी म्हणजे वरणं वगैरे पडला तर फुटू नये याच्यासाठी. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं अनबॉक्सिंग आणि ही सगळी जी पत्रावळी हे बघा ह्या बॉक्समध्ये बरोबर आलेली आणि हे त्याचं स्पेसिफिकेशन. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. आपण नक्की भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बरोबर.
भैया जरा ये दो डब्बा. कसा धन्यवाद आहे. हा, कोणाचं?
तसंच आहे, तसंच आहे.